चव्हाण, कार्यकारी अभियंता नांदेड शहर यांनी आमचे सभासद श्री बळवंत बोधनकर साहेब हे आदिवासी समाजाचे असल्यामुळे त्यांना जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे व त्यांना असदीन भाषेचा वापर करून त्यांचा अपमान केलेला आहे. तसेच श्री सहाय्यक अभियंता श्री सैफुद्दीन हे मुस्लिम समाजाचे असताना आहेत, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरच्या कुटुंबिक मेडिकलच्या आधारासाठी दुबई येथे गेले असता त्यांना तू मुस्लिम आहेस, तू देशद्रोही आहेस, देशगद्दार आहेस अशा प्रकारे त्यांचा अपमान केलेला आहे व आमच्या सर्व नांदेड शहरच्या अभियंत्यांना कार्यकारी अभियंता शहर हे त्रास देत आहेत. मानसिक खच्चीकरण करणं, भ्रष्टाचार करणं अशा गोष्टीमुळे सर्व अभियंते वैतागून गेले आहेत. त्यामुळे ते या कार्यकारी अभियंता नांदेड शहर यांना तत्काळ निलंबित करावं या मागणीसाठी आम्ही आंदोलनाचा पवित्रा मागील 2 महिन्यापासून उभारलेला आहे. त्यामध्ये प्रशासनाला आम्ही चर्चा केली होती, तर त्यावेळेस प्रशासनाने सांगितलं होतं की त्यांची आम्ही बदली करू, तोपर्यंत तुम्ही आंदोलन तुमचं स्थगित करा. त्यामुळे आम्ही 17 जानेवारीपासून आमचं आंदोलन स्थगित केलेलं होतं, पण प्रशासनाने आपला दिलेला शब्द न पाळता आज त्यांना कामावर रुजू करून घेतलेला आहे. त्यामुळे आमचे सर्व सभासद प्रशासनाला दिलेल्या नोटिशीनुसार आजपासून बेमुदत संपावर उतरलेले आहेत. सर्व नांदेड जिल्ह्यामधील सर्व अभियंते हे आजपासून आपले कामबंद आंदोलन करून इथे आपला निषेध नोंदवणार आहेत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही, कार्यकारी अभियंता शहर श्री जनार्दन लालू चव्हाण यांना निलंबित करणार नाहीत, तोपर्यंत आमचे सर्व अभियंते हे संपावर राहतील.